शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. तर इथं सोयाबीन प्लॉटमध्ये आपल्याला काय करायचं, सर्वात महत्त्वाचं आपण इथं तणनाशक फवारलं आहे आणि तणनाशक फवारल्यानंतर आपल्याला मारायचा होता डवरा. तर डवरा घेण्यापूर्वी किंवा त्याला आपण काय म्हणतो, खुरपणी म्हणतो, कोळपणी म्हणतो, काही भागात डवरा म्हणतात. तर अशा प्रकारे हा जो प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये आपण साधारणतः 25-20 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण इथं उगवणीनंतर तणनाशक फवारलं आहे शेकेत आणि त्याच्यानंतर आता इथं साधारणतः 8 दिवसांनी इथं डवरा घेतला आहे. तर डवरा घेताना काय करायचं, तर तणनाशक फवारल्यानंतर 8व्या दिवशी आपल्याला इथं डवरा घ्यावा लागते. तर डवरा घेण्यापूर्वी आपण इथं शेतामध्ये येऊन बघावं लागेल की पिवळं तण पडलं का मेलं, ते सगळं बघावं लागेल आणि बघल्यानंतर आपल्याला इथं डवरा घ्यायचा आहे. तर बघा आपण इथं कशा प्रकारे केना जो आहे, तर केना असा पिवळा पडलेला आहे आणि पिवळा पडल्यानंतर आता इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं तण आता उगवणार नाही, कारण तणावर माती पडल्यानंतर सुद्धा तो मरते तणनाशक फवारल्यानंतर. आणि जर पाऊस पडला असेल तणनाशक फवारल्यावर तर काही तण आपलं सुपारीसारखं जिवंत राहू शकते, इचडा जिवंत राहू शकते. त्यासाठी काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधी 8 दिवस होऊ द्यायचे. 8 दिवस झाल्यानंतर तणनाशक फवारल्यावर 8 दिवस होऊ द्यायचे. 8 दिवस झाल्यानंतर आपण कशा प्रकारे एक टेस्ट घ्यायची, शेतामध्ये फिरून बघायचं आणि त्यानंतर मग सर्व गवत जर पिवळं पडलं असेल तर आपण डवरा घ्यायचा आणि डवरा घेऊन बाकी सगळं उरलं सुरलं तण सर्व मारून टाकायचं असते. तर अशा प्रकारे व्यवस्थापन इथं करायचं आहे आपल्याला. तर आपल्याला अशा प्रकारे इथं तण जे आहे तर तण पासाला लागल्यामुळं आपल्याला इथं हे तण अशा प्रकारे काढायचं असते आणि लवाळी वगैरे गवत वगैरे इचडा असा हा पासाला चिपकून येते आणि चिपकल्यानंतर ते आपल्याला पुन्हा पुन्हा लवकर लवकर काढावं लागते, कारण कसं ते त्याच्यामुळं काय होते, आपला जे डवरा आहे हा फक्त घासला जातो. घासल्या झाल्यामुळं आपल्याला गवत जे आहे हे निघत नाही आणि ते तसं चिपकून राहते, त्यामुळं पुन्हा आपल्याला गवत वाढण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे सर्व ओरबडणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे डवरा आपल्याला इथे घ्यावा लागेल. तर सोयाबीनमध्ये आपल्याला तणनाशक मारल्यावर अशा प्रकारे कोळपणीचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि याच्यानंतर जर अजूनही गवत असेल तर आपल्याला खुरपणीशिवाय विलाज नाही, कारण सर्वच तण हे प्रत्येक तणनाशकानं मेल्या जात नाहीत. त्यासाठी आपल्याला इथं व्यवस्थापन जे आहे हे तिन्ही प्रकारे गवताचं व्यवस्थापन करायचं आहे, तणाचं व्यवस्थापन. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तणनाशक, त्याच्यानंतर कोळपणी, त्याच्यानंतर खुरपणी, अशा प्रकारे तिन्ही प्रकारे व्यवस्थापन केल्याशिवाय आपल्याला चांगल्या प्रकारे इथं रिझल्ट हे येणार नाहीत. त्यासाठी तिन्हीचा अवलंब केल्यावरच आपण इथं संपूर्ण तण हे मारू शकतो किंवा त्यांचा बंदोबस्त करू शकतो.